हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त, मजेत आणि आनंदात जाऊ दे आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे. तर आज आहे गुरुवार आणि आम्ही आज ठरवलं होतं की आज मंदिरामध्ये जायचं, कारण बरेच दिवस झालं होतं की आम्हाला मंदिरमध्ये जाणं पॉसिबल झालं नव्हतं. नेमक्या ह्यांना सुट्टी पण होती. मग ठरवलं की आज काही पण करावं, खरं मंदिरात जाऊन यावं. त्याआधी म्हटलं सगळी घरातलं काही जे काही कामं असतील ती उरकून जावं, कारण कुठे जाऊन नंतर काही कामं करायचे म्हणजे फारच अवघड होतं. मग त्याआधी सगळ्यात पहिले मी आवरून माझं सगळं आंघोळ वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग दूध वगैरे गरम करायला ठेवलं. तसंच शेंगदाणे भाजून घेतले, कारण खिचडीसाठी शेंगदाण्याचा कूट लागणार होता आणि बघितलं तर कूट संपला होता. मग म्हटलं एकदाच सगळे शेंगदाणे भाजून घ्यायचं आणि कूट वगैरे करून ठेवायचं, म्हणजे बरं पडतं. ज्यावेळी आपल्याला इमर्जन्सीला लागतं तेव्हा गडबड होत नाही. आता बराच वेळ होता माझ्याकडे, त्यामुळे म्हटलं आज शेंगदाणे भाजून व्यवस्थित कूट करून वगैरे ठेवावा. तसंच मी एका साईडला कुकर वगैरे पण लावून घेतलं होतं, बटाटे उकडायला वगैरे ठेवले होते. ते सगळं झाल्यानंतर मी ते खोबरं पण थोडंसं खोवून घेतलं, कारण मी आपल्या खिचडीबरोबर एक विशिष्ट प्रकारची चटणी करते, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. उपवासाला ती चटणी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. त्यासाठी थोडंसं खोबरं, दही, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि साखर एवढे पदार्थ लागतात. तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर त्यासाठी मी आधी इथं लागणारं थोडंसं खोबरं खोवून घेतलेलं आहे. अगदी थोडं खोबरं घालायचं आहे, जास्त खोबरं आपल्याला यामध्ये घालायचं नाही. खोबरं ॲड केल्यानंतर मी इथे थोडंसं दही, म्हणजे अर्धी वाटी होईल एवढं दही. आता तुमच्या घरात जास्त मेंबर असेल तर तुम्ही दही वाढवूसुद्धा शकता. इथं खोबरं नाही घातलं तरी देखील चालेल, नुसतं दहीमध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी अर्धी वाटी होईल एवढी दही घेतलेली आहे. त्यानंतर 2 मिरच्या, अगदी जास्त तिखट करायचं नाही, हलकं असं तिखट पाहिजे फ्लेवर आपल्याला त्यामध्ये, त्यामुळे थोडीशी मिरची, 1-2 मिरच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडीशी साखर पण घालायची, म्हणजे त्यात जो एक टँगी स्वीट फ्लेवर येतो ना तो खूप छान असतो. तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला देखील आवडेल आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ती चटणी कशी वाटली. त्यानंतर यामध्ये थोडंसं जिरं ॲड करायचं आहे आणि मिक्सरला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, याची छान वाटण करून घ्यायचं आहे. तर अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून ठेवणार.
त्यानंतर बाकीच्या गोष्टी पण होत्या, त्यामुळे आधी खिचडी वगैरे बनवायला घेतली, कारण हे दोघं पण उठले होते. मग कसं एकदा उठले तर आवरून पटकन निघायचं होतं, त्यामुळे पटपट सगळं करून घेत होते. त्यामुळे सगळ्यात आधी मी ते खिचडी बनवून घेतली. आता खिचडीची रेसिपी तर ऑलमोस्ट सगळ्यांना माहितीच आहे. मस्त तेल गरम झाल्यानंतर मी जिरं, त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता याची छान फोडणी दिली. त्यानंतर यामध्ये मी उकडलेले बटाटे जे असे क्यूब्स करून टाकले, कारण बटाटा जेव्हा खिचडीमध्ये टाकतो ना ते एक छान टेस्ट लागते, मस्त वाटतं खायला. त्यामुळे असे छान छोटे छोटे क्यूब्स केले, ते उकडून घेतले आधी आणि त्यानंतर असं तेलामध्ये फ्राय करून घेतले थोडा वेळ, म्हणजे त्याचा एक क्रंचीनेस पण किंवा एक बाईट खाताना जेव्हा खूप छान लागतो तसं. व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली त्यामध्ये तेलामध्येच, कारण एक फ्लेवर येतो कोथिंबीरचा, तो खूप छान येतो. त्यानंतर इथे मी साबुदाणा जो भिजवून ठेवला होता तो पण ॲड केला, थोडंसं मिक्स करून घेतला आणि त्यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला. शेंगदाण्याचा कूट घातल्याने काय होतं की आपली जी खिचडी आहे ती छान अशी सुटसुटीत अशी होते, त्यामुळे मी ते थोडंसं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि छान वाफू द्यायची खिचडी, कारण छान वाफली गेली की म्हणजे ते साबुदाणा कचकचीत असा लागत नाही, खूप छान मौसूद होतो. 10 मिनटं तरी छान वाफवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली खिचडी बनवून तयार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरनं टाकली आणि झाकून ठेवलं. त्यानंतर मी काही जास्त खिचडी खात नाही, त्यामुळे मी उपवासाचे अप्पे बनवले होते. अप्पे कसे बनवायचे याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. आणि तो व्हिडिओ देखील कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी अप्पे पण बनवून घेतले, चहा पण एका साईडला ठेवला, म्हणजे पटपट सगळं होतं.
दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं, त्यामुळे क्रिस्पीनेस येतो, खूप छान लागतात. खिचडीला चेंज म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता ही रेसिपी. त्यानंतर आमचं सगळं नाश्ता वगैरे तयार झाला, खाऊन घेतला आम्ही पटपट. त्यानंतर आवरलं आणि आम्ही मंदिरासाठी जाण्यासाठी निघालो. तर सगळ्यात आधी आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये गेलो, कारण बरेच दिवस तिथे पण गेलो नव्हतो. जवळ आहे मंदिर पण जाता येत नव्हतं, कारण यांना सुट्टीच नसायची आणि ज्यावेळी सुट्टी असायची तेव्हा इतर काही नाही काही कामं असायची, त्यामुळे बाहेर येणं पॉसिबल होत नव्हतं. पण फायनली यांना आता सुट्टी मिळाली, त्यामुळे आम्ही म्हटलं कसं जाऊन यावं मंदिरात. बऱ्याच दिवसानंतर मंदिरात गेलो होतो, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. तसंच ना आता मंदिराचं काम देखील चालू आहे. इथे गरुड मंडप पूर्ण पाडला होता, कारण काहीतरी त्याचं बांधकाम चालू आहे. त्यानंतर पूर्ण रिकामे वाटत होतं, खूप वेगळंच वाटत होतं गरुड मंडप नसल्यामुळे. त्यानंतर इथे आता नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे मंदिराची स्वच्छता देखील चालू होती. मंदिरात खूप कमी गर्दी होती, त्यामुळे छान अगदी गाभाऱ्यापर्यंत जाऊन आम्हाला दर्शन घेता आलं. त्यानंतर त्याआधी आम्ही साईडला जी छोटी मोठी मंदिरं आहेत त्यामध्ये एक दत्त मंदिर होतं आणि गुरुवार होता, त्यामुळे दत्त मंदिरात पण आधी जाऊन पाया वगैरे पडून आलो. मंदिराच्या आवारात ना खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही कितीही म्हणा, काहीही जर आपण आपल्या डोक्यात विचार असेल ना तर तिथे गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं आणि जे काही निगेटिव्हिटी होत असते ना आपल्या मनात ती ऑटोमॅटिक दूर होते. खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह फिलिंग्स येतात. त्यानंतर मंदिराचं हे जे काही साफसफाई काम चालू होतं सगळीकडेच, मंदिर धुवून घेत होते सगळीकडनं. वातावरण पण खूप छान झालं होतं, पाऊस पण पडतच होता. मंदिराचे हे नक्षीकाम बघून ना फार छान वाटतं, म्हणजे कसं त्यावेळी हे एवढं सगळं केलं असेल याचं नवलच वाटतं. त्यानंतर हा आहे घाटी दरवाजा. त्यानंतर मग आम्ही दर्शन घेण्यासाठी आत गेलो.
आत काही व्हिडिओ शूट करणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही तिथे काही व्हिडिओ शूट वगैरे नाही केला. त्यानंतर इथे एक व्यंकटेश्वराचं मंदिर होतं. तसंच एक इथे साक्षी गणपतीचं देखील छोटंसं मंदिर आहे. अशी दंतकथा आहे की साक्षी गणपतीला जर तुम्ही आपल्या मनातली एखादी गोष्ट सांगाल तर गणपती बाप्पा अंबामाताला नक्कीच ती गोष्ट सांगतो आणि ती इच्छा जी काही असेल आपली पूर्ण होते. तर तुम्ही मंदिरात जाण्यापूर्वी साक्षी गणपतीचं दर्शन घ्या, त्यांना आपल्या मनातली इच्छा सांगा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. त्यानंतर मंदिरातील दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही तिथून पुढे मग दत्त मंदिरसाठी जाण्यासाठी निघालो. आई अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही जे भिक्षालिंग दत्त मंदिर आहे तिथं गेलो. तिथे पण फार गर्दी होती, खूप दिवसांनी गेलो होतो, त्यामुळे तिथं पण गेल्यावर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. खूप छान सजावट देखील केली होती तिथे. प्रचंड गर्दी देखील होती. दर गुरुवारी मंदिरामध्ये फार गर्दी असते. 11 ते 12 या वेळात मंदिरामध्ये आरती देखील असते. आम्हाला यायला थोडा वेळ झाला, त्यामुळे आम्हाला आरती अटेंड करता आली नाही. त्यानंतर इथून दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही साई मंदिरमध्ये देखील गेलो. तिथे देखील आमचं खूप छान दर्शन झालं. गर्दी कमी होती, त्यामुळे निवांत असं दर्शन घेता आलं. एकंदरीत आमचा दिवस खूपच छान गेला, खूप प्रसन्न वाटलं. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून देखील नक्की सांगा. धन्यवाद.